आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. बंजारा समाजाचे आराध्य दैवत आणि थोर समाज सुधारक संत शिरोमणी सेवालाल महाराज यांच्या 287व्या जयंतीचं औचित्य साधून स्थापन करण्यात आलेल्या मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी मिथुन राठोड यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. येत्या 15 फेब्रुवारी रोजी साजरी होणाऱ्या जयंती उत्सवाचं नियोजन करण्यासाठी आयोजित बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. यावेळी समाजातील विविध संघटनांचे प्रतिनिधी आणि मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिथुन राठोड यांच्या निवडीची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी सेवालाल महाराजांच्या जयघोषात जल्लोष साजरा केला. नवनिर्वाचित अध्यक्ष मिथुन राठोड यांनी निवडीनंतर कृतज्ञता व्यक्त केली. ते म्हणाले, यावर्षीची जयंती अत्यंत शिस्तबद्ध आणि भव्य स्वरूपात साजरी केली जाईल. महाराजांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. समाजातील युवकांनी मोठ्या संख्येनं या उत्सवात सहभागी व्हावे. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकारिणीची निवड मुख्य पर्यवेक्षक युवराज भैया राठोड, युवराज चव्हाण, सचिन चव्हाण, आधारस्तंभ दीपक पवार, नाम पवार, पिंटू चव्हाण, प्रवीण पवार, प्रवीण राठोड, अध्यक्ष मिथुन राठोड घोडातांडा, उपाध्यक्ष अनिकेत राठोड, कार्याध्यक्ष अशोक चव्हाण, सचिव सुनील राठोड, खजिनदार नाना चव्हाण, मार्गदर्शक प्रेमसिंग राठोड, मोतीराम चव्हाण, तुकाराम राठोड अशा घोषणा करण्यात आल्या, असंही त्यांनी नमूद केलंय. या निवडीबद्दल मिथुन राठोड यांच्यावर राजकीय आणि सामाजिक स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
सालाप्रमाणे यंदाही सेवालाल महाराज जयंती उत्सव करण्याचे समितीने आयोजिले आहे. त्यानिमित्त मिथुन राठोड यांना सर्वानुमते अध्यक्ष केले आहे. तरी आम्ही यावर्षी जास्त कोणताही गाजावाजा न करता पारंपरिक नृत्य आणि पारंपरिक वेशभूषा ह्याच्यातून आम्ही साजरा करणार आहोत.
महाराज यांच्या 287व्या जयंतीनिमित्त बंजारा समाजाकडून मिथुन राठोड घोडातांडा यांची सर्वानुमते अध्यक्षपदी निवड झालेली आहे. तरी मिथुन राठोड हा एक युवक कार्यकर्ता यांच्या माध्यमातून यावेळेस जी जयंती निघणार आहे ती भव्य दिव्य अशा पारंपरिक पद्धतीमध्ये निघणार आहे. म्हणून मिथुन राठोड यांच्याकडून पूर्ण समाजाचं आभारी आहे हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.